दिला मान आणि माझ आनंद मन झोका खेळया, माझ आनंद मन झोका खेळया. सण पंचमीचा आला, सण पंचमीचा आला आणि मला जाण माहेराला झोका खेळया, मला जाण माहेराला झोका खेळया. माहेरात लय बाई गोडी न माहेरात लय बाई गोडी, अन दारामंदी गाडी उभी न दारामंदी गाडी उभी, दारामंदी गाडी बंधवाची गाडी गाडी आली झोका खेळया, बंधवाची गाडी आली झोका खेळया. ब सण पंचमीचा आला, सण पंचमीचा आला, मला जाण माहेराला न मला जाण माहेराला, माहेराला जाण बाई झोका खेळया, माहेराला जाण बाई झोका खेळया. शालू नेशीन बनारसीन आईला माझ्या होईन खुशी, शालू नेशीन बनारसीन आईला माझ्या होईन खुशी. आणि माहेरात आली जशी झोका खेळया, माहेरात आली जशी झोका खेळया, माहेरात आली जशी झोका खेळया.
Thank you.
Thank you, धन्यवाद. आमच्या आजीला सबस्क्राईब करा यूट्यूब यूट्यूबवर,
आणि सपोर्ट करा, खूप सारा प्रेम द्या.
सपोर्ट करा, लाईक करा आणि आमच्या सुरेखा ताईच्या पण चॅनलवर होऊ द्या दहा हजार आणि तुमचा असं सपोर्ट असू द्या मित्रांनो, मैत्रिणींनो, आजी आजोबा आणि
आपली संस्कृती आपल्या समोर बसलेली आहे ते विसरू नका.
नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
गाईज आणि गर्ल्स.
नागपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा.